या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे परिसरात मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतुकीवर अखेर प्रशासनाने धडक कारवाई सुरू केली आहे. अवैध गौण खनिज उत्खनन माहिती मिळताच तहसीलदार अनिता देशमुख यांनी स्वतः पुढाकार घेऊन अवैध उत्खनन करणाऱ्यांवर थेट दंडात्मक कारवाई सुरू केली आहे. तर आज अखेर गौण खनिज अंतर्गत तीस कोटी पासष्ट लाख रुपयांची वसुली झाली असल्याचे तहसीलदार देशमुख यांनी सांगितले. राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे परिसरात मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतुकीवर प्रशासनाने धडक कारवाई सुरू केली असल्याचं तहसीलदार अनिता देशमुख यांनी सांगितलं. दुर्गमानवाड, मासुर्ली, तळगाव या भागात अवैध बॉक्साईट उत्खननाविरुद्ध मोहीम हाती घेण्यात आली असून नऊ जणांच्या सातबाऱ्यावर बोजा नोंद केला आहे, तर पंधरा जणांच्या सातबाऱ्यावर बोजा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे तहसीलदारांनी स्पष्ट केले. यापूर्वी देखील या भागात चौदा प्रकरणात कारवाई झाली असून चार ट्रक जप्त करण्यात आले आहेत. संबंधितांवर दंडात्मक कारवाईही करण्यात आली आहे. नागरिकांनी आपल्या जागेत कोणालाही अवैध उत्खनन करू देऊ नये, असे आढळल्यास संबंधितांच्या सातबारा उतार्यावर थेट बोजा नोंद करण्यात येईल, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. TV NXT MARATHI राधानगरीहून विजय बकरे.